स्वस्तात पाहिजे ना विकण्यासाठी, तर हे बघू शकता, अगदी छान छान कलेक्शन मी घेऊन आली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. प्लेन हवं किंवा तुम्हाला चेक्स पॅटर्न हवं किंवा काहीतरी वेगळं कलेक्शन हवं मंडळी, तर तुम्ही येऊन जा अजमेरा फॅशन मध्ये. इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त अजमेरा फॅशनच देणार आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर, अप्रतिम, म्हणजे की प्रत्येक कस्टमरला आवडेल असं. बघा, सिम्पल आणि सोबर, म्हणजे असेही कलेक्शन मागत असतात मंडळी. महिला महिलांचं कसं असं स्वस्त असलं म्हणजे तिथे ऑटोमॅटिक गर्दी होत असते असे. अरे वा, खूप सुंदर आहे. Material quality range A one तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिल्क मध्ये सुद्धा वेगवेगळी व्हरायटीज, वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मंडळी बघू शकता, याच पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन घ्यायचे. Light colour, dark colour, dusty colour, सगळ्या प्रकारचे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कलमकारीमध्ये बघू शकता, अगदी वेगळंच काहीतरी कलमकारी प्रिंटचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे साड्यांमध्ये तुम्हाला जसं कलेक्शन हवं तसं त्याच पद्धतीने तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. बल्क वाईज घ्यायचे, सेट वाईज घ्यायचंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न इथे हँगिंग केलेले आहे. सेट वाईज इथे कलेक्शन लावले, डिझाईन्स एक आहे, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे मिळणार आहे. म्हणजे की हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. व्यवसाय करायचा आहे, विकण्यासाठी हवंय तर या अजमेरा फॅशन मध्ये व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज मिळणार आहे. त्याच्यासोबत पिक अँड ड्रॉपची सुविधा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. मग नक्की येत आहेत ना अजमेरा फॅशन मध्ये.